नमस्कार मराठी राशी भविष्य या चॅनेलवर आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीचे लोकांना सकाळी अपेक्षित यश मिळेल आणि प्रसिद्ध लोकांची भेट होईल जे तुम्हाला मदत करतील वादग्रस्त प्रकरणांमध्ये समेट होण्याची शक्यता आहे आणि कुटुंबात शुभ कार्य होतील दिवसभर कोणतीही समस्या येण्याची शक्यता नाही आज नवीन कामे सापडतील आणि प्रयोग यशस्वी होतील नुकसानीपासून संरक्षण मिळेल नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे तुम्हाला तुमच्या प्रियकराकडून भेटवस्तू मिळू शकते आणि वैवाहिक जीवन आनंदी होईल आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा वृषभराशी आज या राशीच्या लोकांना सकाळची वेळ अनावश्यक भीती आणि चिंता निर्माण करू शकते अतिरिक्त खर्च होऊ शकतो कुटुंबात तणाव संभवतो दुपारनंतर वाद होण्याची शक्यता आहे कपडे फाटण्याची किंवा वाहनाचे नुकसान होण्याची शक्यता आहे आज नोकरदारांनाही त्रास होऊ शकतो संध्याकाळी उत्पन्नात सुधारणा होईल आणि अपेक्षित सहकार्य मिळेल मित्रांच्या भेटीची शक्यता आहे अवांछित पाहुणे येऊ शकतात रात्री तणाव असेल आजचा उपाय आज देवी महालक्ष्मीची आराधना करा मिथुन राशी आज या राशीच्या लोकांचे सुविधा मिळविण्यासाठी प्रयत्न होतील परंतु तुम्हाला अडथळ्यांना सामोरे जावे लागू शकते निश्चित उत्पन्नात व्यत्यय येऊ शकतो जे सहकार्य करतात ते माघार घेऊ शकतात कुटुंबात तणावाचे वातावरण असू शकते दुपारनंतर वेळ सुधारेल आज नोकरीच्या ठिकाणी प्रगतीची संधी मिळेल आपण स्वादिष्ट पदार्थांचा आनंद घ्याल संध्याकाळची वेळ अनुकूल राहील तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून सहकार्य मिळेल आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे कर्क राशी आज या राशीच्या लोक सकाळपासून स्वतःला मजबूत स्थितीत पाहतील कामाचा विस्तार होईल आणि सर्व बाजूंनी सहकार्य मिळेल पैसे मिळणे सोपे राहील जुने मित्र भेटू शकतात काही मोठे काम होईल तुमच्या कर्मचाऱ्यांकडून काम करून घेण्यात तुम्ही यशस्वी व्हाल आणि तुमच्या नोकरीत प्रवास होण्याची शक्यता आहे कामाच्या ठिकाणी अनुशासनहीनता असू शकते सावधगिरी बाळगा आणि कोणाच्या बोलण्यावरून गैरप्रकार घडवू नका वैवाहिक जीवनात किरकोळ तणाव असू शकतो आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा सिंह राशी आज या राशीच्या लोकांचे सकाळी उत्पन्न कमी असेल पण काम जास्त होईल जीवनशैली व्यवस्थित राहील शौर्य वाढेल आणि धार्मिक कार्यात रुची राहील कर्जासंबंधीचे प्रश्न सुटू शकतात कार्यक्षेत्रातील गुंतागुंत संपेल दुपारनंतरही यश मिळेल आणि अडचणी येण्याची शक्यता कमी राहील संध्याकाळी व्यवसायात सरकारी अडथळे येऊ शकतात आणि नोकरीत उद्दिष्ट साध्य करणे कठीण होऊ शकते थकवा आणि शरीर दुखण्याची शक्यता आहे आजचा उपाय आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा कन्या राशी आज या राशीचे लोकांना स्वतला सिद्ध करण्याची संधी मिळेल तुमची योजना इतरांना सांगू नका तुमची फसवणूक होऊ शकते वाहन वापरताना काळजी घ्या घसादुखी सर्दी खोकल्याची समस्या असू शकते कायदेशीर बाबींमध्ये अडचणी येऊ शकतात उत्पन्नात संवयस्कांपेक्षा मागे राहिल्याने तणाव निर्माण होऊ शकतो संध्याकाळी खूप राग येईल आणि मौल्यवान वस्तू हरवतील सावध रहा आजचा उपाय आज हनुमान चालीसा पठण करा तुला राशी आज या राशीच्या लोकांना सकाळची वेळ उत्पन्नाच्या स्रोतांमध्ये अडथळे निर्माण करेल परंतु दुपारपासून सुधारणा सुरू होतील मन अस्वस्थ राहील आणि स्वतःच्या विचारांवर परिणाम होऊ शकतो इतरांचे बोलणे अधिक आकर्षक वाटेल भागीदारांकडून लाभ होण्याची शक्यता आहे शेती जमीन बांधकाम साहित्य धान्य व्यवसायातून लाभ होईल नोकरीत अस्थिरता राहील रक्ताशी संबंधित समस्या असू शकतात आणि गुडघेदुखीचा त्रास होऊ शकतो तुम्हाला तुमच्या मुलांकडून चिंताजनक बातम्या मिळू शकतात आजचा उपाय आज शनिदेवाची उपासना करा वृश्चिक राशी आज या राशीच्या लोकांना काम वेळेत पूर्ण होण्यात शंका राहील अपेक्षा पूर्ण होणार नाही प्रेमसंबंधांमध्ये अचानक चांगले बदल होऊ शकतात पोटदुखी आणि चक्कर येण्याची समस्या असू शकते दुपारनंतर उत्पन्नाशी संबंधित बाबींमध्ये सुधारणा होईल आज व्यवसायात प्रगती होईल आणि अधिकारी नोकरीत आनंदी राहतील तुमचे ध्येय साध्य करण्यात यशमेल संध्याकाळची वेळ अनुकूल राहील यशमेल जोडीदार आनंदी राहील आजचा उपाय आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा धनुराशी आज या राशीच्या लोकांना कामाच्या बाबतीत चांगली बातमी मिळेल आणि तुम्ही तुमच्या कामात सतर्क राहाल उत्पन्न चांगले राहील तुमच्या योजना गुप्त ठेवल्याने भविष्यात फायदा होईल दुपारी कोणतीही अडचण येण्याची शक्यता नाही कामे वेळेत पूर्ण होतील आणि सहकार्य मिळेल आज नवीन व्यावसायिक सौदे मिळू शकतात संध्याकाळची वेळही अनुकूल राहील शरीरात यकृताशी संबंधित समस्या असू शकतात कुटुंबाकडून सहकार्य मिळेल आजचा उपाय आज श्री हनुमानाची उपासना करा आत्मविश्वास वाढेल मकर राशी आज सकाळी या राशींच्या लोकांची कामे वेळेत पूर्ण होतील चांगली बातमी मिळेल नवीन लोकांशी लाभदायक भेटी होऊ शकतात सरकारी कामात येणारे अडथळे दूर होतील मालमत्तेशी संबंधित प्रकरणे मार्गी लागतील व्यवसायात नवीन व्यवस्था होतील दुपारच्या वेळी जास्त खर्चामुळे चिंता वाढू शकते उत्पन्न चांगले राहील संध्याकाळी वाहन सुख मिळेल आणि मित्रांकडून सहकार्य मिळेल वडिलांशी वाद होण्याची शक्यता आहे आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा कुंभ राशी आज या राशीच्या लोकांना सकाळी कामात अडथळे येतील आणि कामाचा वेग मंदावेल तुमच्या प्रियजनांकडून तुमचा विश्वासघात होऊ शकतो काम काळजीपूर्वक करा अनोळखी लोकांवर विश्वास ठेवू नका दुपारनंतर थोडा आराम मिळेल समस्यांवर उपाय सापडतील नवीन काम मिळेल उत्पन्नातही सुधारणा होईल संध्याकाळचा काळ चांगला जाईल मुलांकडून सहकार्य मिळेल सरकारी कामातील अडथळे दूर होतील नवीन प्रयोग यशस्वी होतील आणि पैशाची आवक सुधारेल आजचा उपाय आज, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा यश मिळेल मीन राशी आज या राशीच्या लोकांचे उत्पन्न चांगले राहील आणि प्रभाव वाढेल कायमस्वरूपी संपत्तीचा लाभ होईल नवीन लोकांकडे आकर्षण वाढेल दुपारपासून उत्पन्नात घट आणि वाद होण्याची शक्यता आहे नोकरीच्या ठिकाणी जुन्या चुका उघडकीस येतील संध्याकाळी व्यवसायात गती येईल आणि तुम्हाला नवीन नोकरीच्या संधी मिळतील अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात आजचा उपाय आज सूर्यनमस्कार करा आत्मबल वाढेल आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा